सर्वात मोठी बातमी. मंत्रिमंडळाचा विस्तार कधी होणार या प्रश्नाच अजून तरी ठोस उत्तर नाही. महाराष्ट्र विधानसभेचं हिवाळी अधिवेशन नागपूरमध्ये 16 डिसेंबरपासून सुरू होतंय. त्याआधी म्हणजे मंत्रिमंडळ विस्तारासाठी उद्याचा दिवस आहे. 15 डिसेंबरला मंत्रिमंडळाचा विस्तार होईल असं बोललं जातंय. त्यासाठी इच्छुक आमदारांकडून मोठ्या प्रमाणात भेटीगाठी सुरू आहेत. भाजपमधील इच्छुक Devendra Fadnavis यांना भेटण्यासाठी सागर बंगल्यावर जात आहेत. यात शिवसेनेचे आमदार सुद्धा आहेत. मंत्रिपदासाठी शिवसेनेचे इच्छुक आमदार eknath shinde यांची भेट घेत आहेत. मंत्रिपद मिळवण्यासाठी जोरदार लॉबिंग सुरू आहे. शुक्रवारी रात्री उशिरा 1.30 वाजेपर्यंत अनेक इच्छुक आमदारांनी एकनाथ शिंदेंची भेट घेतली. यात प्रामुख्याने संजय शिरसाट, योगेश कदम, विजय शिवतारे, भरत गोगावले, बालाजी किणीकर यांच्या नावाचा समावेश आहे. eknath shinde यांच्या नेतृत्वाखाली मागच सरकार स्थापन झालं. तेव्हापासून संजय शिरसाट आणि भरत गोगावले यांच्या नावाची मंत्रिपदासाठी चर्चा आहे. निदान यावेळी तरी मंत्रिपद मिळावे असा दोघांचा प्रयत्न आहे. या दरम्यान eknath shinde यांनी शिवसेनेच्या दोन मोठ्या नेत्यांना भेट नाकारल्याचं वृत्त आहे. हे दोन्ही आमदार मंत्रिपदासाठी eknath shinde यांच्याजवळ जोरदार लॉबिंग करत आहेत. काहींना eknath shinde यांची भेट मिळाली, तर काहींना नाकारण्यात आल्याची माहिती आहे. शिवसेनेच्या यादीत यंदा अपेक्षित असा बदल पाहायला मिळेल अशी चर्चा आहे. नवीन चेहऱ्यांना यंदा शिवसेनेत प्राधान्य दिले जाणार असल्याचे कळते. अकार्यक्षम आणि वाचाळवीरांना शिंदेकडून नारळ दिला जाणार असल्याची माहिती पक्षातील वरिष्ठ नेत्यांनी दिली आहे. मंत्रिमंडळ विस्तारासाठी एक दिवस बाकी असताना इच्छुक आमदार वर्षा आणि सागरचे उंबरठा झिजवताना पाहायला मिळत आहेत.